नमस्कार, मी कविता. आपल्या देवघरात जो आपण मंगल कलश भरतो त्याला कोंब फुटावे यासाठी आपण काय काळजी घ्यावी आणि नारळ कोणत्या पद्धतीने ठेवावा ते सर्व काही मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी ही पद्धत वापरल्यामुळे माझ्या आजपर्यंत 5 नारळांना कोंब फुटले आहे. तुम्ही देखील ही पद्धत जर वापरली तर तुमच्या देखील प्रत्येक नारळाला कोंब फुटेल. तर चला तर मग आपण बघूया ती कोणती पद्धत आहे ज्याने आपल्या नारळाला लवकरात लवकर कोंब फुटेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जास्त ओला नारळ घ्यायचा नाही. जो लालसर दिसतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यात भरपूर पाणी असलं पाहिजे. नारळाची साईज आपल्याला कळशाच्या साईजनुसार घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे खालचे टोक पाण्यात बुडेल. अशा पद्धतीने आपल्याला नारळ चूज करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर नारळाला कोंब काढायचा असेल तर आपले नारळ नेहमीच ओलसर असलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण देवपूजा करतो, देवांना आंघोळ घालतो, त्याप्रमाणेच आपल्याला नारळाची देखील रोज आंघोळ घालायची आहे. त्याला एका मोठ्या भांड्यात पाण्यात ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून तो पूर्ण ओलसर होईल आणि आपले नारळ ओलसर असल्यामुळे त्याला लवकरात लवकर कोंब फुटतो. नारळ पाण्यात पूर्णपणे भिजल्यानंतर आपल्याला एक कॉटनचा रुमाल किंवा कॉटनचा एखादा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला त्याचा ओलसरपणा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला तो रुमाल त्याला गुंडाळून ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं नारळ सुकणार नाही आणि त्याला लवकरात लवकर कोंब येईल. कलशाच्या आजूबाजूला आपल्याला आंब्याची किंवा नागवेलीची पाने देखील ठेवून घ्यायची आहेत. जर आपल्या मंगल कलशाला अंकुर आला तर आपल्या घरच्या पॉझिटिव्ह एनर्जी वाढते आणि आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडण्यास मदत होते. यामुळे आपल्या घरी सर्व सकारात्मक गोष्टी घडण्यास सुरुवात होते. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा तरी मंगल कलश भरून बघा, तुमच्या देखील नारळाला कोंब नक्की येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.